सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे 180 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया त्या सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता रक्षाबंधन तर फार थाटामाटात पार पडलं. चैतन्य म्हणाला, प्रीती 8,000 रुपये झाले तुझ्याकडे, मस्त पैठणी घे. ती हसून म्हणाली, हो चैतन्य दादा घेईन. आणि मेघा म्हणाली, आणि लाडक्या दाजीनं काय घ्यायचं, सगळे पैसे प्रीतीवरच गेले तर? अर्जुन म्हणाला, लाडका दाजी घेईल ना रुमाल, ये प्रीती 50 रुपये वाचव घे त्यातले. तसे सगळे हसायला लागले. आणि अर्जुन म्हणाला, अरे पण बायकांच्या रक्षाबंधनाचं काय, मिस झालं ना. राहुल म्हणाला, साले येतील की इथं, गरज असेल तर इथं राखी बांधून घ्यायला येतील. तसं कोमलने त्याच्याकडे डोळे मोठे करून पाहिलं. राहुल म्हणाला, काय बघतीस काय, खाली बघ, मी काही चुकीचं बोललो की काय? ती म्हणाली, अहो तुम्ही आता शिवी दिलीत. राहुल म्हणाला, साला म्हटलो मी त्याला, तो सालाच आहे ना. आणि मी तुझा भाऊ, मेघाचा भाऊ, लताचा भाऊ, मितूचा भाऊ या सगळ्यांना गृहीत धरून म्हणालो, सालाचं अनेक वचन काय असतं रे अर्जुन? अर्जुन म्हणाला, साले. आणि तसे सगळे हसायला लागले. रॉयल लेडीजसुद्धा हसल्या. मग राहुल म्हणाला, आणि तसाही तुझा भाऊ लग्नात का बसत नव्हता गं खाली, मुळव्याध झालं होतं की काय त्याला? पुन्हा बायका फिदी फिदी हसल्या. अर्जुन म्हणाला, हो यार, मी त्याला किती वेळा मान देऊन म्हणालो बस खाली बस खाली, कारण आपल्याकडे लग्न होतं ना यार, पण तो ऐकतच नव्हता. आणि राहुल म्हणाला, वेडपट साला. तसं पुन्हा कोमलनं त्याच्याकडे पाहिलं, अहो तुम्ही पुन्हा शिवी दिली त्याला. राहुल म्हणाला, कोमल अगं आता एकट्याचा उल्लेख केला ना मी, म्हणून साला म्हणालो. सालेचं एक वचन काय रे अर्जुन? अर्जुन पुन्हा हसत म्हणाला, साला. आता पुन्हा सगळेजण हसले आणि आता कोमल गप्प बसली. या दोघांच्या नादी ना लागायलाच नको, मयुरीताई करते ना तेच योग्य आहे, मौन बाळगायचं. आणि सगळ्या बायका म्हणाल्या, रॉयल बॉयज कशात तरी सापडतील का, जिथल्या तिथं पटवापटवी करून ऐनवेळी एखादा शब्द घालून एखादा शब्द काढून मॅटर कसा हाताळायचा, जागच्या जागी सगळं कसं जिरवायचं हे त्यांनाच माहीत. मग आता चैतन्य म्हणाला, चला वाडा, भूक लागली. सचिन म्हणाला, वाडा काय वाडा, अर्जुनचं केळवण आहे ना, आधी त्याला वाढायचं.
चैतन्य म्हणाला, बरं त्याला तर त्याला वाढा, मी नुसता त्या पदार्थांकडे बघून वास तरी घेतो, त्यानं तरी माझं पोट भरेल. तसं सगळे हसले. आणि मग आता मितूनं ताट वाढायला घेतलं. मेघानं सुंदर रांगोळी काढली पाठाभोवती, अर्जुनला बसवला आणि त्याच्यासमोर पंचपक्वानाने भरलेलं ताट वाढलं. तसा चैतन्य पटकन त्याच्या शेजारी जाऊन बसला आणि म्हणाला, आता मला वाढा. मेघा म्हणाली, अहो हे काय, तुम्ही का बसलात? चैतन्य म्हणाला, ए अगं अशी प्रथा असते ग, नवऱ्याबरोबर नवरीबरोबर करवला किंवा कुरवली असते की नाही, मग मी अर्जुनचा पहिला कुरवला आहे, आता मला पण वाढा. तसे मग सचिन, राहुल आणि अभिसुद्धा म्हणाले, मग आम्ही काही बिनबुलाई बाराती आहोत का, आम्ही सुद्धा करवले आहोत त्याचे, आम्हाला पण वाढा. सगळ्या जणी हसायला लागल्या. आणि अर्जुन म्हणाला, आता सगळ्यांनाच वाढा. ए बसा रे, कुणीच मागे राहू नका. मग सगळ्यांनी छान जेवण केलं. आणि आता सचिन आणि चैतन्य बांगडीवालीला आणायला गेले आणि मग इकडे हळद दळण्याचा कार्यक्रम सुरू झाला. बांगडीवालीसुद्धा आली. गल्लीतल्या काही बायका आल्या. दामले काकूसुद्धा आल्या मार्गदर्शन करायला. आणि सुरू झाली अर्जुनची हळद दळायला. सगळ्या बायकांनी हळद दळली गाणी म्हणून. खूप भारी वाटत होतं. असे कार्यक्रम कधी झालेच नव्हते अर्जुनच्या घरी. आणि हळूहळू बांगड्या भरून बायका निघून गेल्या. आणि आता मेघा बसली बांगड्या भरायला. अर्जुन म्हणाला, चैतन्य तू पण जा बांगड्या भरायला. तसा चैतन्य म्हणाला, ए मी काय मुलगी आहे की काय बांगड्या भरायला? अर्जुन म्हणाला, भाड्या बायको बांगड्या भरते ना तुझी, मग बायकोला बांगड्या भरायला जा, तिच्या चॉईसनं किंवा तुझ्या चॉईसनं पण असं म्हणत होतो. चैतन्य म्हणाला, ए नाही, खूप बायका आहेत तिथं, मी नाही जाणार, काय म्हणतील मला. मग आता सगळ्यांनी हात हातभर बांगड्या भरल्या. मितू मात्र थोड्याच घालत होती. आणि राहुल म्हणाला, अभि बांगड्या हातभर पाहिजेत, कमी बांगड्या जास्त वाजतात रात्री, लक्षात ठेव. तसे पुन्हा सगळे खूप हसायला लागले. मग कोमल म्हणाली, मितू सगळ्यांनी सेम सेम भरायच्या बांगड्या, असं नाही करायचं. मितू म्हणाली, पण मला सवय नाही इतक्या बांगड्यांची. आणि मग अभि तिला म्हणाला, मितू प्लीज. आणि मग तिनंही लगेच त्याचा मान ठेवला, त्याचं ऐकलं आणि पुन्हा हात पुढे केला आणि भरपूर बांगड्या घातल्या. मेहंदी लावलेले आणि हिरव्या बांगड्या घातलेले बायकांचे हात खूप सुंदर दिसत होते आणि ते पाहून त्यांचे नवरेसुद्धा खुलले. आणि अर्जुनराव म्हणाले, माझ्या मयूचे हात मला कधी बघायला मिळतील, तिनंही चुडा भरला असेल ना? राहुल म्हणाला, आठवण येते ना तुला, पण थोडी कळ काढ, यातूनच जास्त प्रेम वाढतं बघ. आणि अर्जुन म्हणाला, हो यार, तुम्ही म्हणत होता ते खरं आहे. दुराव्याने पुन्हा एकत्र येण्याची आतुरता खूप वाढते. रोज तिला पाहिल्याशिवाय माझी सकाळ होत नव्हती बघ, आणि तिचा चेहरा पाहूनच मी झोपायचो. पण आता 8 दिवसाच्या दुराव्याने सुद्धा खूप ओढ लागली आहे तिची.
8च दिवस झालेत ती मला दिसली नाही तर मला वर्षाचा काळ गेल्यासारखा वाटतोय. चैतन्य म्हणाला, ए आणखीन दळा हळद, घरची हळद शुद्ध असते, कमी नाही पडली पाहिजे. अर्जुनला खूप हळद चारायची आहे. मग आणखीन हळकुंड आणली. राहुल म्हणाला, चैतन्य आता तू बस दळायला, आता गेल्या सगळ्या बायका. आता सगळ्या बायका गेल्या होत्या आणि चैतन्य म्हणाला, आता मी कुणाला भीत नसतो. सचिन म्हणाला, मगाशी तुला का थंडी वाजून आली आणि अंग सोडून तापसुद्धा आला होता ना? तसे सगळे थोडे थोडे हसले. मी तर गालाला हात लावूनच बसली होती आणि म्हणाली, मेघा अगं यांना कसं सुचतं गं हे असलं सगळं बोलायला? मला तर कधी कधी प्रश्नच पडतो. एक वाक्य विदाऊट पंचचं नसतं यांचं. रॉयल मेंबर्स आहेत ना हे सगळे, प्रत्येक वाक्याला पंच असतो आणि तोही वेगवेगळा, not same. आणि लता मध्ये बोलत म्हणाली, कारण या सगळ्यांच्या संगतीचा परिणाम आहे. लता या सगळ्या जणींमध्ये आता सिनियर होती. मयुरीनंतर तिचा नंबर लागत होता. ती जास्त ओळखायला लागली होती या रॉयल मेंबर्सना आणि म्हणाली, हे सगळे सेम टू सेम वात्रट आणि विक्षिप्त आहेत, म्हणून तर एका जीवानं राहतात. आजकाल कुठे बघायला मिळते अशी मैत्री, जीवलग आणि निस्वार्थी. आणि आपलं नशीब, आपण यांचा अर्धा हिस्सा आहोत. मितू म्हणाली, अगं अमेरिकेत होतं तरी खूप आठवण यायची या सगळ्यांची आणि एक फोन येऊन गेला की 4 दिवस मजेत जायचे. मी सुद्धा बसायचे अभिशेजारी फोन ऐकत. आणि लता म्हणाली, ते किती वात्रट बोलतात आणि तू ते ऐकत बसायची. आता मी तर थोडी डॅशिंगच होती. आणि ती हसत म्हणाली, वात्रट बोलतात पण मुळाक्षराच्या बाहेरचं कुठं काय बोलतात. तशा सगळेजणी खूप खूप हसल्या. आणि लता म्हणाली, मितू तुला तर खूपच लवकर पाणी लागलं बाई रॉयल गँगचं. कोमल म्हणाली, मग आपण तरी काही कमी आहोत की काय? आपण सुद्धा रॉयल गर्ल्स आहोत. हे लग्नात दाखवूनच द्यायचं, मी आहे ना तुमची कॅप्टन. लता म्हणाली, पण रॉयल बॉयज कॅप्टन तर अर्जुन भाऊजी आणि ते तर नवरदेव, मग त्यांचा कॅप्टन कोण असेल, उपकर्णधार? मेघा म्हणाली, अगं दुसरं कोण असेल, राहुल भाऊजी ना. अर्जुन भाऊजींनंतर राहुल भाऊजींचाच नंबर लागतो सिनियरिटीमध्ये. तशी कोमल म्हणाली, ए मग मी नाही बाई कॅप्टन, नको मी. लता म्हणाली, का गं, आता तर किती खुश होतीस. कोमल म्हणाली, यांच्यासमोर मी जर काही कमी जास्त बोलले, आगाऊपणा केला तर चिडतील आणि त्याचा सगळा राग रात्री काढतील. आणि मेघा तिला कोपर मारत म्हणाली, कसला राग, बेडवर की खाली, आणि तुलाही आवडेल ना त्यांनी दिलेला त्रास. तशी कोमल लाजली आणि सगळ्या जणी तिला हसत होत्या. रॉयल लेडीजसुद्धा काही कमी नव्हत्या रॉयल बॉईजपेक्षा, त्यासुद्धा थोड्या थोड्या वात्रटपणा करायला शिकल्या होत्या.
ए सांग ना गं कोमल, राहुल भाऊजी खूप चिडले की खूप रोमॅन्स करतात ना? कोमल म्हणाली, गप्प बसा गं, ती हळद राहिली आहे ना दळायची, चला तिकडं. आणि उरलेली हळद दळण्यासाठी कोमल बसली. आता मितू अवघडलेली होती आणि लतासुद्धा. मग तिच्यासमोर प्रीती बसली. प्रीतीची मुलगी रडायला लागली, ती निघून गेली. अर्जुनने राहुलला इशारा केला आणि म्हणाला, राहुल ये बस, चल उतर मैदानात, आता तुझी बारी, तुझ्यासमोर तुझी बायको आहे, धर खुट्टा आणि फिरव घराघरा. राहुल हसूनच कोमलच्या समोर बसला. कोमलही हसली. कोमलने जात्याचा खुट्टा धरला होता. तिच्या हातावरच राहुलने हाताने घट्ट पकडलं. तशी कोमल आणखीन लाजली. तिने खाली पाहिलं. इतक्या सगळ्या माणसामध्ये राहुलचा चावटपणा सुरू होता. अर्जुन म्हणाला, मेवणीबाई लाजताय काय? सगळी पोरं पोरंच आहेत इथं, फिरा आता नवऱ्याबरोबर गरागरा. तसे सगळे हसले आणि मग राहुल आणि कोमल हळद दळत होते. खूप सुंदर वाटत होतं ते सगळं पाहायला. एक वेगळीच मेमरी तयार होत होती. तिथं कोणीच नव्हतं, सगळा यांचाच धांगडधिंगा सुरू होता. चैतन्य आला, तो शूटिंग करत होता आणि म्हणाला, ए राहुल गाणं म्हण ना. अर्जुन गाणं म्हणायचं असतं ना रे हळद दळताना? आणि राहुल म्हणाला, म्हणतो ना, गणबाई मोगरा गणाची गाणी. आणि सगळे हसायला लागले. कोमल तर जातं सोडून पळून गेली. आणि आता चैतन्य म्हणाला, आता माझी बारी, मेघा ये. आता मेघा पण आली आणि बसली. मग मेघा आणि चैतन्यनं हळद दळली. सचिन म्हणाला, Chaitanya this is not fair, तू मेघाला मांडीवर घेऊन दळणार होतास ना हळद? मेघा पुन्हा लाजली आणि खुंट्याचा हात सोडून पळायला लागली. पण चैतन्यने तिला नाही सोडली. ती त्याच्याकडे लाजून बघत होती आणि तो तिला डोळा मारून इथेच थांब असं सांगत होता. ती त्याच्या हातातून हात सोडवून घेण्याचा प्रयत्न करत होती, पण चैतन्यने हात घट्ट पकडला होता आणि मेघाच्या बांगड्यांचा किनकिन आवाज येत होता. आणि अभि म्हणाला, झालं, चैतन्याच्या बांगड्यांचा आवाज दिवसाढवळ्याच यायला लागला, भाड्या रात्र तरी होऊ दे. तसे पुन्हा सगळे खूप खूप हसले. आणि मेघाने थोडा जोर लावला. चैतन्य काही हात सोडतच नव्हता आणि खुंटाच हातात उपसून आला. तसे पुन्हा सगळे हसले. मेघा निघून गेली लाजून आतमध्ये आणि चैतन्य नाराज झाला. आणि अर्जुन म्हणाला, हळद रुसली आणि कुंकू हसलं. तसे पुन्हा सगळे हसायला लागले.
आणि आता सगळ्या लेडीज निघून गेल्या. राहुल हळूच म्हणाला, चैतन्य आता तुझा खुट्टा तूच धरून बस, बायको तर गेली, आता काय करशील? पुन्हा सगळे हसले आणि आजची हळद तर फारच यादगार झाली होती. मग आता आजचा दिवसही गेला आणि आता उद्या अर्जुनरावांची मळी काढणं आणि संगीत आणि परवा लग्न. आता रात्री पुन्हा पाऊस आला. दिवसभर सुद्धा पाऊस चालूच होता. मेघा आणि चैतन्य टेरेसवर गप्पा मारत होते एकांतात. आता नवीन लग्न झालं होतं ना त्यांचं, एवढं तर चालतंच की. त्यानं तिचा हात हातात घेतला होता. ती म्हणाली, सोडा ना, येईल कोणीतरी. चैतन्य म्हणाला, कोणी नाही येणार, दम देऊन आलोय मी सगळ्यांना. ती म्हणाली, असं असतं का? काय वाटेल सगळ्यांना? कुणाला काय वाटण्यापेक्षा इथं मला काय वाटतं ते बघ ना. तुझी आता ऑर्डर येईल आणि तुला कुठंतरी पोस्टिंग मिळेल, मग माझं काय होईल? मग तू माझ्यापासून दूर जाशील, मग आठवड्यातनं भेटा किंवा सुट्टी दिवशी, असंच होणार ना आता आपलं. मग मेघा म्हणाली चैतन्याला, अहो किती गोंधळ घालता रात्रीचा, आम्हाला झोप नाही येत. चैतन्य म्हणाला, नक्की आमच्या गोंधळानं झोप येत नाही की तुला वेगळाच गोंधळ घालायचा असतो म्हणून झोप येत नाही? तशी मेघा पुन्हा हसली आणि म्हणाली, इथं आल्यापासून तुम्ही खूप चावट झालाय बरं का. चैतन्य म्हणाला, होणारच, कारण इथं आमचे हेडमास्तर आहेत ना अर्जुनराव, इथं खूप फ्रीडम असतं आम्हाला बोलायचं. अर्जुन समोर असला की, कारण कोण काय म्हणेल, कोणाला वाईट वाटेल का याचा आम्ही विचार करत नाही. मग आजही रॉयल बॉयज असेच दाटीवाटीने झोपले होते, एकमेकांच्या तंगडीत तंगडी टाकून. नक्की कोणाची तंगडी कोणती हेच कळत नव्हतं. चैतन्य मेघा उशिरा खाली आले आणि चैतन्य म्हणाला, हे काय, मला जागा नाही? सचिन म्हणाला, आता बस बोंबलत. चैतन्य म्हणाला, मग मी निघालो बायकोकडे झोपायला. तसा राहुलने त्याला पकडला आणि खाली ओढून बसवला आणि म्हणाला, कुठं निघालास, झोप गप, सारखा घोड्यावरच बसलेला असतो, देतो तुला जागा इथं, पण इथंच झोपायचं. आणि त्याची मुंडी पिरगाळून त्याला जवळ घेतला राहुलनं आणि झोपला. मग नेहमीप्रमाणे पुन्हा सकाळ झाली. अजूनही अभि झोपलेलाच होता. अंघोळ झाली, कपडे काही वाळले नव्हते. चैतन्य ओरडतच म्हणाला, यार या पावसाळ्यात चड्ड्या का वाळत नाहीत, आता ओली घालायची का? राहुल म्हणाला, माझ्याकडे ऑप्शन आहे. चैतन्य म्हणाला, काय? राहुल म्हणाला, चड्डी घाल आणि तव्यावर बस, लगेच वाळेल. तसा अर्जुन हसला आणि सचिन म्हणाला, सेकंड ऑप्शन माझ्याकडे आहे. आणि चैतन्य म्हणाला, कोणता? सचिन म्हणाला, घालूच नको ना, तसाच फिर. त्याचे सगळे खूप हसले आणि या चार भूतांच्या आवाजानं झोपलेलं पाचवं भूत अभि खडबडून उठला आणि रॉयल लेडीज म्हणाल्या, झाली यांची सकाळ. सगळ्यांना हसताना बघून अभि म्हणाला, यार झालंय काय?
मी या पिक्चरमध्ये नवीन आहे, मला पहिल्यापासून सांगा. राहुल म्हणाला, तू आंघोळीला जा, मग सगळं कळेल. कारण तोंडी सांगण्यापेक्षा विथ प्रॅक्टिकल सांगितलेलं बरं. आणि तोंडी परीक्षा आणि लेखी परीक्षा यात फरक असतो ना. अर्जुन म्हणाला, ए मी पण जातो आंघोळीला. सचिन म्हणाला, तुझी मळी काढायची आहे, त्यामुळे तू थांब, आता आम्ही सगळे मिळून तुझी मळी काढणार. असं म्हणून सगळ्यांनी त्यांचे हात चोळले. आता बघूया अर्जुनरावांची मळी काढताना रॉयल बॉयज काय काय धिंगाणा घालतात. Thank you.